छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात MRI machine उपलब्ध करून द्यावी अशी मागणी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. तसंच सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय येथील MRI machine कालबाह्य झालेली आहे. सोलापूर शहर हे कष्टकरी मध्यमवर्गीयांचं शहर असून शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. इथून उपचारासाठी कालबाह्य MRI मशीनमुळे अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळं शासकीय रुग्णालयात नवीन तंत्रज्ञान असलेली MRI मशीनची अत्यंत गरज असून त्याकरता नवीन MRI machine उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर सोलापूर शहरातील अनेक उद्योगपती CSR फंडातून शासकीय रुग्णालयात सुविधा उपलब्ध करून देण्याकरता इच्छुक असून त्याकरता शासनाची मान्यता लागते. या मान्यतेसाठी दिरंगाई होत आहे, तरी तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून CSR fund वापरण्याकरता मान्यता मिळवून द्यावी, अशा आशयाची दोन निवेदनं हसन मुश्रीफ यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांना सूचना केल्या.
राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब आज सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सहकारी, माझे सहकारी जुबेर बागवान, त्याचबरोबर सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचं आम्ही स्वागत केलं. सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र येथे MRI machine ही कालबाह्य झालेली आहे. ती तात्काळ नवीन तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची MRI machine Solapur शहराला मिळावी याकरिता सोलापूर शहराच्या वतीने आम्ही त्याला निवेदन दिलं.